या ठिकाणी आमचे फार माझ्या मनामध्ये ज्यांच्याबद्दल इज्जत आहे,
राजेश मोरे यांचं आगमन झालंय. नवनिर्वाचित
अर्जुन खरात यांच्या कुटुंबातून पाचशे रुपयाची भेट एका कलाकाराच्या घरातून कलाकाराचं कौतुक म्हणून या ठिकाणी मला मिळाली. मी शतशी ऋणी आहे. आमच्या एका माझ्यासाठी मला आवडलं की मी माघारी देत नाही, पण मी पण मला दिसतोय का चांगला?
कल्याण ग्रामीण विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार राजेश मोरे साहेब यांचं इथे आगमन झालं. खूप खूप स्वागत सन्माननीय आमदार राजेशजी मोरे.
काय कायचं बोला, कोणचं? अग तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. लोकांना ऐका, लोकांना किती कष्ट करावं लागतंय गाणं आपलं व्हायरल करण्यासाठी. तुमच्या आशीर्वादानं मी एवढं मोठं नशीब घेऊन जन्माला आलोय की लॉकडाऊन मध्ये सुद्धा माझी गाणी घरात बसून हिट होत होती.
सन्माननीय आमदार राजेश मोरे साहेब यांचं आगमन झालंय.
मी
खूप खूप स्वागत सन्माननीय आमदार राजेश मोरे, मनपूर्वक स्वागत.
माझं बोला बोलो मी बुलाती मगर जाने का नाही. लॉकडाऊन मध्ये घरात बसून गाणं गायलं होतं. रुसला माझा माल घरात बसून गायलं होतं. हे सुद्धा गाणं. अग तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत.
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. तू रायाला
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत.
साडीत
दिलाच्या माडीत
एक नंबर दिसतीस साडीत.
आग लाडीत गुडीत, आग लाडीत गुडीत. आवडते ना साडीमध्ये? आवडते ना? आवडते का? आग तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत.
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. तू रायाला दिलाच्या मा
आग लाडीत गुडीत, आग लाडीत गुडीत. आग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
माझ्या हाताला नेतो राणी फुलाच्या गाडीत. धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
तू रायाला दिलाच्या माडीत, एक नंबर दिसतेस साडीत.
रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत.
आग लाडीत गुडीत, आग लाडीत गुडीत. बघितलं ना कशी आहे साडी?